वाडे, तालुका सातारा येथे वीज चोरी प्रकरणी सातारा शहर पोलिसात एक जणावर गुन्हा नोंद करण्यात आला. याबाबत अधिक माहिती अशी, वाडे येथील वीज ग्राहक संजय फडतरे व वीज वापरदार मीनल फडतरे यांचे व्यावसायिक वीज कनेक्शन तपासण्यासाठी विद्युत वितरण कंपनी भरारी पथक अतिरिक्त कार्यकारी अभियंता वर्षा गायकवाड व त्यांचे सहकारी गेले असता वीज मीटर संशयास्पद स्थितीत आढळून आल्याने त्याची तपासणी करण्यात आली. यामध्ये 6,90,000 रुपयाची वीज चोरी केल्याचे निदर्शनास आले. या प्रकरणी गुन्हा नोंद करण्यात आला. सोळशी, तालुका कोरेगाव येथे बंद घराचे कुलूप तोडून तब्बल 4,75,000चा मुद्देमाल चोरून नेल्याची वाठार पोलीस ठाण्यात तक्रार करण्यात आली. योगेश शामराव गोळे, वय 33, मूळ राहणार सोळशी, तालुका कोरेगाव, सध्या राहणार दत्तनगर, कोडोली, तालुका जिल्हा सातारा यांच्या सोळशी येथील बंद घराचे कुलूप तोडून 75,000चे दागिने व घरासमोर उभी असणारी महिंद्रा झायलो कंपनीची 4 लाख रुपये किमतीची कार असा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेला. या प्रकरणी योगेश गोळे यांनी अज्ञात चोरट्याविरोधात पोलीस ठाण्यात तक्रार नोंद केली आहे. सातारा जिल्हा ॲथलेटिक असोसिएशन अंतर्गत वार्षिक ज्युनियर मैदानी स्पर्धा DP Bhosale junior college, Koregaon येथे शनिवार दिनांक 24 व 25 रोजी घेण्यात येणार आहेत. या स्पर्धेत 14, 16, 18, 20 वर्षाखालील मुले मुली सहभागी होऊ शकतात. या स्पर्धेतून पुणे व उलवे रायगड येथून होणाऱ्या राज्यस्तरीय मैदानी स्पर्धेसाठी जिल्हा संघाची निवड केली जाणार आहे. खेळाडूंनी स्पर्धेत सहभागी व्हावे असे आवाहन सातारा जिल्हा ॲथलेटिक्स संघटना अध्यक्ष पांडुरंग शिंदे व संयोजकांनी केले. कुमठे, तालुका कोरेगाव येथील CRPF जवान श्रीकांत जनार्दन भोसले, वय 35, हे बेपत्ता झाले आहेत. ड्युटीवर जॉईन होण्यासाठी कोरेगाव रेल्वे स्टेशन येथे 16 ऑगस्ट 2014 रोजी त्यांना रेल्वेत बसून दिले. मात्र ते प्रत्यक्ष नोकरीच्या ठिकाणी रुजू न होता बेपत्ता झाले आहेत. याबाबत शोधाशोध केल्यानंतर तब्बल 10 वर्षांनी जनार्दन भोसले यांनी कोरेगाव पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे.
दहिवडी तालुका माण येथे दोन गटात तुंबळ हाणामारी झाली. या प्रकरणी दहिवडी पोलिसात 7 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. सिद्धनाथ व्यायामशाळेत सोमनाथ चव्हाण व त्यांचा मित्र दयासागर गलांडे व्यायाम करत असताना गोंदावले येथील लखन पाटोळे, रोहित जाधव, खाशा रणपिसे, गुरुराज माने व त्यांचे साथीदार यांनी तेथे येऊन गलांडेंना दमदाटी केली. त्यावेळी शुभम जाधव, सूरज चव्हाण, राहुल चव्हाण हे भांडणे सोडवण्यासाठी आली असता लखन यांनी तलवारीने राहुल चव्हाणवर वार केला. या प्रकरणी 11 जणांना ताब्यात घेतले असून 7 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भाजपचे नेते व किसनवीर सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन मदन भोसले यांचा गट राजकीय रणांगणात मोठा धमाका करण्याच्या तयारीत असल्याचे बोलले जात आहे. वाईत गुरुवारी रात्री कार्यकर्त्यांची बैठक झाली. या बैठकीनंतर किसनवीर सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन मदन भोसले काय निर्णय घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. राज्यसभा निवडणुकीसाठी महायुतीतर्फे नितीन पाटील यांनी भरलेला उमेदवारी अर्ज गुरुवारी झालेल्या छाननीत वैध ठरला. विरोधातील उमेदवाराला सूचक व अनुमोदकही मिळाला नसल्याने त्यांचा अर्ज बाद ठरला. त्यामुळे नितीन पाटील बिनविरोध खासदार झाले. त्यांच्या नावाची औपचारिक घोषणाच राहिली असून दिनांक 26 ऑगस्ट रोजी अधिकृत घोषणा होणार आहे. राष्ट्रवादी पक्षाने माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला राज्यसभेवर संधी दिली, याबद्दल पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांचे मी आभार मानतो, अशी भावना नवनिर्वाचित खासदार नितीन पाटील यांनी व्यक्त केली. वाई हत्याकांडाची सुनावणी वाई न्यायमूर्ती DL Nikam यांच्यासमोर झाली. हत्याकांडातील मूळ सूत्रधार संतोष पोळ सध्या पुण्याच्या येरवडा कारागृहात आहेत. उपचारासाठी ससून रुग्णालयात दाखल करावे, अशी विनंती संतोष पोळ याने कारागृहातील अधिकाऱ्यांना केली. कारागृहातील अधिकाऱ्यांनी पैशाची मागणी केली. मला रुग्णालयात उपचाराची गरज आहे. न्यायालयीन बंदी असल्यामुळे कारागृहातील अधिकाऱ्यांच्या विरोधात लाचलुचपत विभागाकडे तक्रार करण्याची परवानगी द्यावी, असा विनंती अर्ज त्याने न्यायालयाला दिला होता. यावर न्यायालयाने तक्रार अर्ज करण्यासाठी परवानगी दिली आहे. साताऱ्यात बेकायदेशीर जमाव जमवून, रिक्षावर विनापरवाना स्पीकर लावून व रॅली काढून व्यावसायिकांना दुकाने बंद ठेवण्यासाठी दमदाटी केल्याप्रकरणी 20 जणांवर सातारा शहर पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे.
मराठा समाजाच्या आरक्षणासाठी ज्यांनी लढा उभारला असे संघर्षयोद्धा मनोज जरांगे यांची माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांनी आंतरवाली सराटी येथे भेट घेतली. मराठा समाजाला पृथ्वीराज चव्हाण यांनी मुख्यमंत्री असताना आरक्षण दिले असल्याने ही भेट चर्चेची मानली जात आहे. आमदार पृथ्वीराज चव्हाण म्हणाले, मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजासाठी जो स्वाभिमानी लढा उभारला आहे त्याची इतिहासात तोड नाही. समाजासाठी निस्वार्थपणे आंदोलन करून भूमिका घेत असलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी मराठा समाज कायम सोबत राहील असे आश्वासन दिले. माण तालुक्यातील आंधळी धरणातून सोडण्यात आलेले जिहे कठापूर योजनेचे पाणी गोंदावले येथे पोचताच गावकरी आणि महिला भगिनींनी जल्लोष केला. आनंदाने बेभान झालेल्या गोंदावलेकरांनी आमदार जयकुमार गोरे यांचे आभार मानले. माणगंगेवरील पाण्याने भरलेले बंधारे दुष्काळाचे चटके कमी करतील अशा भावना व्यक्त केल्या. माता भगिनींनी खणा नारळाने माणगंगेची ओटी भरून पाण्याचे स्वागत केले. सत्ताधाऱ्यांसह विरोधकांकडून मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्यावे तसेच सगळे सोयऱ्याबाबत अधिसूचना काढूनही त्याचा अध्यादेश काढला जात नसल्याने मनोज जरांगे पाटील यांनी विधानसभा निवडणूक लढण्याचे संकेत दिले. या पार्श्वभूमीवर कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघात मराठा समाज बांधवांनी विधानसभा निवडणुकीत स्वतंत्रपणे लढण्याची चाचपणी सुरू आहे. याचाच एक भाग म्हणून कराडच्या शासकीय विश्रामगृह येथे बैठक होऊन यात 7 जणांनी मुलाखती दिल्या आहेत. पिंपळवाडी साखरवाडी, तालुका फलटण येथील छत्रपती शिवाजी महाराज उत्सव समितीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण खासदार उदयनराजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर, समितीचे अध्यक्ष संजीवराजे नाईक निंबाळकर, आमदार दीपक चव्हाण, सुनील काटकर, काका धुमाळ इत्यादी मान्यवर उपस्थित होते.